प्रत्येकानेच मंदिरामध्ये जाऊन थोडी आपल्या प्रा प्रमाणे साफसफाई केली पाहिजे. त्याप्रमाणे मी मुंबादेवीच्या मंदिरामध्ये घेतली आणि आम्ही तर साईरामच म्हणतो साईबाबांना. हा एक संधी आहे की गेलो, थोडीशी हे करायला मिळालो. हे एक संदेश असतो की हे आपली मंदिरं, हे आपलं ऐतिहासिक मिळालेला आपल्याला वारसा आहे, ते आपण स्वच्छ ठेवली पाहिजे आणि त्याच्याबरोबर चांगले विचारसुद्धा ठेवले पाहिजे. त्याच्यामुळे इथं आलो बाबांच्या आशीर्वादाने. खरं तर मी अचानक दर्शनासाठी म्हणून आलेलो होतो, परंतु बाबांनी ती संधी दिली. एका अर्थाने ayodhyaला गे गेल्या एवढंच पुण्य हे आहे असं मी समजतो. जे कुठे आपलं एक संपूर्ण भारताचं असं वैभव होतं ते कुठेतरी त्याला न्यूनता आलेली होती, ती आज दूर होते आहे. आणि त्याच्यामुळे उत्तर प्रदेशामध्ये रामलल्ला म्हणतात, आपल्या घरातील एखादी मोठी व्यक्ती असावी तेवढ्या प्रेमाने सर्व पूजत असतात. आता ही पूजनाची थेट संधी त्यांना मिळते, त्याच्याबद्दल सर्व भारतीय वासियांचे अभिनंदन करतो. मोदी साहेब आणि संपूर्ण त्यांचं टीम आणि त्याच्याचबरोबर श्रीराम ट्रस्टचे जे सर्व पदाधिकारी आहेत त्यांनी खूप कष्ट करून हे मंदिर उभारलेलं आहे. जसं मंदिर उभारलं आहे तसेच मस्जिदसुद्धा उभी राहील आणि त्याच्यामुळे साईबाबांचा जो संदेश आहे सबका मालिक एक, तो आपल्याला ayodhyaमध्ये सुद्धा बघायला मिळेल. आपल्याला एक म्हण महिन्यात जोपर्यंत बाबा बोलत नाहीत तोपर्यंत कोण शिर्डीला येऊ शकत नाही. तसं त्यांना निमंत्रण मिळालेलं नसणार. शेवटी हे निमंत्रण श्रीरामाकडून यायला लागतं आणि ते भाग्याचं असतं. जाणं न जाणं हे शेवटी त्यांच्या नशिबावर अवलंबून आहे. हे बघा, काही खासदारांना आमदार बनवलं, काही आमदारांना खासदार बनवलं. शेवटी लोकांना काही वेळेला नवीन चेहरे पाहिजे असतात, त्यावेळेला असे बदल केले तर ते त्याच्यामध्ये यशसुद्धा येतं. हे आता सिद्ध झालेलं आहे मध्य प्रदेशामधल्या आणि राजस्थानमधल्या एकंदर प्रयोगामुळे.
शिवसेना सुद्धा तसा निर्णय घेणार आहे.
हे आता शिंदे साहेबांनी निर्णय घ्यायचा आहे, मी काय सांगू, मी फक्त प्रवक्ता आहे. शिंदे साहेब जे बोलतील ते सांगणं हे माझं काम आहे. परंतु मला एकच सांगायचं की युती म्हणून आम्ही एकत्र आहोत. कोण उमेदवार हे महत्त्वाचं नाही, आम्ही सगळ्याच्या सगळ्या उमेदवारांना निवडून. माझं मनापासून आव्हान आहे, आज श्रीराम दर्शनामध्ये आज पुनर्स्थापना होते आहे, सव्वीस जानेवारी आहे, अतिशय पवित्र दिवस आहेत आणि त्या पवित्र दिवसांमध्ये त्यांची मागणी मान्य झालेली आहे.
कोण कोण या कॅटेगरीमध्ये येतात हे सगळं निश्चित झालेलं आहे. दाखले द्यायला सुद्धा सुरुवात होईल. त्याच्यामुळे त्यांच्या मागण्या मान्य झाल्यामुळे कुणबी दाखले मिळावे, कुणबी दाखले मराठवाड्यामध्ये द्यायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामुळे ती मागणी मान्य झाली. आणि स्वतंत्र आरक्षणाची कारवाई आपल्याला माहिती आहे की क्युरेटिव्ह पिटिशन ऐकण्याचं सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे, ते सुद्धा मान्य होईल. मला जरा लवकर गेलं पाहिजे कारण मुंबईला पाच नंतर एअरपोर्ट क्लोज आहे. बघा, राहुल कन्नन यांचा खरा उपयोग हा समाजाच्या सुधारणेसाठी आहे. त्यांच्याकडे असलेल्या एक एक आयडिया बघा. मी त्यांना एक हातगाडी डेव्हलप करायला सांगितलं जी इलेक्ट्रिकवर चालेल, कारण एवढं ओझं घेऊन मुंबईमध्ये हातगाडीवाले जात असतात. तर त्यांनी एक लगेच ह्याला गेले, पंजाबमध्ये गेले, त्याचं डिझाईन आणलं. आता मी त्यांना सांगितलं की एक आपल्याला महिलांसाठी कोळीवाड्यामध्ये कोळी महिलांसाठी एक छान असं त्यांना स्वयंपाक करण्याचं प्लॅ प्लॅटफॉर्म तयार करून घ्यायचं आहे. लगेच ते कामाला लागले. एखाद्या माणसामध्ये काय कॅपॅसिटी आहे त्याचा उपयोग हे समान साम समाजाचं हित करण्यासाठी करून घेतला पाहिजे आणि तो केला तर त्यांना अधिक आनंद मिळेल असं मला वाटतं.
मोठा प्लॅटफॉर्म कधी मिळणार त्यांना?
ज्या वेळेला सर्वांच्या मनात असेल त्याला मिळेल.